वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बुद्धीची देवता गणपती, देवी सरस्वती, माझे आई वडील यांना वंदन करतो. मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी ह्या आपल्या शृंखलेतलं आजचं हे आठवं पुष्प, सार्थ ज्ञानेश्वरीतला सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग आज आपण अभ्यासणार आहोत. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. आजच्या आपल्या अध्यायात भगवान कृष्णांनी धनंजयाला सांगितलेला आत्मसंयम योग आपण मागच्या वेळी बघितला. अर्जुनाच्या गुरुभक्तीने प्रसन्न होऊन केशव पार्थाला अगदी विस्तृत रूपात प्रत्येक गोष्ट समजावतात येत. मागील अध्यायात श्रीकृष्णांनी योगाभ्यास आणि आत्मसंयमाचं वर्णन केलं. आता हा योग आचरताना परमेश्वराचं संपूर्ण ज्ञान कसं होतं ते अनेक पद्धतीने भगवंत सांगतात आहेत. बघा कसं आहे, मनुष्याचं मन हे सतत बाह्य विषयाकडे धावत असतं व त्यातच ते सुख शोधत असतं. हे आकर्षण म्हणजे आसक्ती. श्रीकृष्णांनी ह्यापूर्वी आसक्ती सोडायला सांगितली होती, आता मात्र आसक्ती ठेवायला सांगतात आहेत. परंतु ही आसक्ती इंद्रियांच्या विषयात नसून परमात्म्याच्या ठिकाणी ठेवायला भगवंतांनी सांगितली आहे. परमात्मा परमेश्वर म्हणजे सर्व काही. सृष्टीतल्या संपूर्ण अस्तित्वाचं नाव म्हणजे परमात्मा. त्याचं रूप जाणून घेण्याचं शास्त्र म्हणजे हे ज्ञान विज्ञान आहे. पार्था, मी तुला हे विज्ञानासह ज्ञान आता पूर्ण प्राणाने सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक.
भगवंत सांगतात आहेत, पुरुष आणि प्रकृती या योगे ही सृष्टी निर्माण झाली आहे. पुरुष म्हणजे सृष्टी निर्माता आणि प्रकृती म्हणजे स्त्री. ही प्रकृती आठ प्रकारची आहे असं भगवंत म्हणतात. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ही पंचमहाभूत व मन, बुद्धी आणि अहंकार हे उपप्रकार असे एकूण आठ प्रकार आहेत असं भगवंत म्हणतात आहेत. ही जी चराचर सृष्टी आहे ती ह्या सर्व प्रकारांचं समप्रमाण असतं तेव्हा निर्माण होते. ह्या सर्व प्रकारांना अपरा प्रकृती असं म्हणतात आणि ही समप्रमाणात आली की जीवनिर्मिती होते. ही सर्व सृष्टी ही परमेश्वराची माया आहे. माया म्हणजे काय, तर परमेश्वराची सावली आहे असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला अगदी सोप्या शब्दात समजावून सांगतात आहेत. परमात्म्याच्या परा आणि अपरा अशा दोन प्रकृती आहेत. अपरा प्रकृतीपासून हे सर्व जड जगत व परा प्रकृतीपासून ही जीवसृष्टी निर्माण झालेली आहे. परमात्मा हाच सर्व जगाचा निर्माता आहे आणि तोच प्रलय करणारा देखील आहे. गदिमा बाबूजींच्या स्वरात अगदी सोप्या शब्दात आपल्याला तेच समजावून सांगतात आहेत. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तूच घडविसी तूच फोडिसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी, नकळे यातून काय साधिसी, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. असा हा परमात्मा म्हणजे वेडा कुंभार आहे. हे सर्व प्रकृतीपासून घडवताना परमेश्वर चार प्रकारचे जीव निर्माण करतो. ते जीव म्हणजे श्वेदज, अंडज, उद्भिज आणि जरायुज.
स्वेदज म्हणजे जे घामामुळे निर्माण होतात, जसं उवा, लिखा, गोचिड हे म्हणजे स्वेदज. अंडज, अंडज म्हणजे ज्यांची निर्मिती अंड्यातून होते, जसे पक्षी, साप, पाल हे अंडज प्रकारातले आहेत. तिसरा प्रकार म्हणजे उद्भिज, ज्यांची निर्मिती इतरांच्या जीवावर होते, जसं किडे, अळ्या. आणि जरायुज म्हणजे सस्तन प्राणी, जे उदरातून पोटातून जन्म घेतात. सस्तन प्राणी म्हणजे जे मातेच्या दुधावर पोसले जातात. अशी ही सर्व परमेश्वराची सृष्टी म्हणजे मीच आहे असं भगवंत म्हणतात आहेत. सोन्याच्या तारेत जसे मणी गुंफले तेव्हा तार दिसत नाही, पण तीच ह्या सर्व मण्यांना एकत्र ठेवते. तसा मी आहे. मी दिसत नाही, पण हे जे मणी आहेत तेही मीच. ही जी सोन्याची तार आहे तीही मीच आणि त्यातलं सोनंही मीच आहे. या जगाचा आदी, मध्य आणि अंत मीच आहे असं जाण. उत्पत्ती, स्थिती आणि लय ही सगळी माझीच किमया आहे असं पार्था तू समज. वाऱ्यामधला स्पर्श मीच आहे, पाण्यातला ओलावा किंवा रस मीच आहे, चंद्र सूर्यातलं तेजही मीच आहे. पृथ्वीला नैसर्गिक सुगंध आहे तोही मीच, पण त्याच जमिनीत अगदी थोड्या थोड्या अंतरावर लावलेल्या मोगरा, चमेली, चंदनाला वेगवेगळा सुगंध आहे. एकाच मातीत राहून पण प्रत्येकाचा आपला सुगंध वेगळा आहे. आकाशातला शब्द किंवा ओंकार सुद्धा मीच आहे आणि पुरुषाच्या ठिकाणी असलेला अहंकार सुद्धा मीच आहे. अग्नीतलं तेज सुद्धा मीच आहे. सृष्टीतले वेगवेगळे प्राणी वेगवेगळ्या अन्नावर जगतात, काही हवेवर जगतात, काही गवत किंवा अन्न खातात, काही पाणी पिऊन जगतात. त्या सर्वांच्या आहारात मी अभिन्न भावाने असतो असं भगवंत म्हणतात आहेत. सृष्टीला एक विशिष्ट आकार देणारा मी आणि प्रलयात आकार नाहीसा करणाराही मीच आहे. तपस्वी पुरुषांच्या ठाई पण मीच आहे. बलवानांच्या ठिकाणी असलेलं बल सुद्धा मीच आहे. सात्विक, राजस, तामस गुण मीच निर्माण केले, पण मी त्यात कधीच नसतो. पाण्याचा प्रत्येक थेंब मीच निर्माण केला आहे. ज्ञानेश्वर महाराज अनेक दृष्टांत देताना परमेश्वर कसा प्रत्येक ठिकाणी आहे हे समजावताना एक सुंदर उदाहरण देतात आहेत.
की स्वाती नक्षत्राच्या मुहूर्तावर आकाशातून एक थेंब शिंपल्यात पडतो तर त्याचा मोती होतो. त्या मोत्याचं स्वरूप बदलून तो आता परत पाण्याचा थेंब होऊ शकतो का? नाही ना. तसंच ह्या मायानगरीत मी अदृश्यपणे असतो. याचं अजून एक सुंदर उदाहरण ज्ञानेश्वर माऊली देतात आहेत की जसं एखादं बी आहे, त्यात रस असतो, ते आपण पेरलं की त्यातून अंकुर निर्माण होतो, मग तो पुढे वृक्ष तयार होतो, त्याचं लाकडात रूपांतर होतं, मग त्या लाकडात बी राहत नाही. बी मध्ये लाकूड असतं पण लाकडात बी नसतं. तशी ही सृष्टी सगळी मी निर्माण करतो, माझ्यात ही सगळी आहे पण तिच्यात मी कुठेही नाही. हे सगळं त्रिगुण मीच निर्माण केलेत पण मी त्यात कुठेही नसतो. भगवंत अर्जुनाला सांगतात आहेत की मनुष्याला तीन गोष्टींचा अहंकार असतो. कधी विद्येचा असतो, कधी ज्ञानाचा असतो, कधी धनाचा किंवा पैशाचा असतो, कधी शक्तीचा सामर्थ्याचा असतो. तो अहंकार सुद्धा मीच निर्माण केलाय पण त्याच्या विकारात मी नसतो. या सगळ्या मोहात न अडकता जो मनुष्य मला समर्पित होतो तो ही माया पार करून जातो. मनुष्यात देव आणि दानव किंवा असुर असे दोन भाव असतात. ज्यांना परमेश्वराची जाणीव नाही ते असुर, ते परमेश्वराची भक्ती करत नाहीत. जे परमेश्वराला भजतात त्यांच्या त्यांच्यामध्ये चार प्रकारचे भक्त असतात असं भगवंत अर्जुनाला समजावून सांगतात आहेत. तो पहिला आर्त म्हणजे दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिजा अर्थार्थी जाणीजे ज्ञानिया चौथा. पहिला आर्त, दुसरा जिज्ञासू, तिसरा अर्थार्थी, चौथा ज्ञानी असे हे भक्तांचे चार प्रकार आहेत. आर्तभक्ती म्हणजे जो भीती व्याधी यांचं निवारण व्हावं म्हणून अतिशय आर्ततेने देवाची आळवणी करतो, त्याचा धावा करतो. याचं सोपं उदाहरण म्हणजे द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी द्रौपदीने कृष्णाने मदतीला यावं यासाठी केलेला धावा किंवा त्याला दिलेली आर्तहाक ही म्हणजे आर्तभक्ती. जिज्ञासू म्हणजे काय? तर जिज्ञासू म्हणजे आत्मज्ञानाची इच्छा करून जो भगवत भक्ती करतो. त्याचं उदाहरण म्हणजे मुचकुंद आणि जनक राजा हे जिज्ञासू भक्त होते.
तिसरा अर्थार्थी भक्त म्हणजे जो काहीतरी हवं, धन, दौलत, मान, प्रतिष्ठा, सन्मान, ऐश्वर, प्रमोशन, गाडी, बंगला असं सुखोपभोगाच्या अपेक्षेने देवाकडे मागणी करतो, इच्छा करतो, तो अर्थार्थी भक्त. साधारणतः आपण सर्वसामान्य लोक ह्या अर्थार्थी प्रकारचे असतो. माझा व्यवसाय चांगला होऊ दे, मुलाला नोकरी मिळू दे, मुलीचं लग्न ठरू दे, घरात नात नातू होऊ दे, ह्या आणि अशा अनेक भौतिक सुखाच्या अपेक्षेने आपण देवाला भजतो. याचं उदाहरण म्हणजे सुग्रीव, सुदामा, ध्रुव हे ह्या प्रकारचे भक्त होते. चौथा प्रकार ज्ञानी भक्त, जो भगवंत चरणी समाधीयुक्त राहतो, परमेश्वराची एकाग्र चित्ताने आराधना करतो, कुठल्याही स्वार्थाशिवाय, अपेक्षेशिवाय जो त्याच्या नामस्मरणामध्ये गुंग होतो, त्याच्या भक्तीत रंगून जातो, ज्यांना ज्ञानाची लालसा असते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात आहेत, पार्था, असे ज्ञानी भक्त मला सर्वात प्रिय आहेत. ते मला आणि मी त्यांना सगळ्यात जास्त प्रिय असतो. जे जया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदाचे कवडसे, मग मीची जाहला समरसे आणि भक्त तेवीची. ज्ञानी भक्ताच्या ज्ञानाच्या प्रकाशाने संपूर्ण जग, जीव, ईश्वर, ब्रह्म यांच्यातील परस्पर भेद नष्ट झालेला असतो. एका अर्थाने तो माझंच स्वरूप झालेला असतो, पण तरीही तो भक्त रूपात असतो. ज्ञानी होऊन सुद्धा तो स्वतःला साधारण भक्तच समजून भक्ती करत असतो. सामान्यांच्या नजरेत स्फटिक असूनही काही काळ तो पाण्यासारखा वाटतो. त्याप्रमाणे तो भक्तीची क्रिया करतो तेव्हा ज्ञानी नव्हे तर भक्त आहे असं वाटतं. अर्जुना, अशा भक्ताचं वर्णन करताना मला खूप आनंद होतो. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी हे तीन भक्त सकाम असले तरीही पूर्वपुण्याने माझी भक्ती करतात, म्हणून हे इतर अभक्तांपेक्षा चांगलेच आहेत, मला तेही आवडतात. ज्ञानी भक्ताला तर मी माझा आत्माच मानतो, माझ्यात तो आणि त्याच्यात मी सामावलेला असतो.
मी आपणहून ज्याच्यावर प्रेम करावं असा एक ज्ञानीच आहे. याकरता ज्ञानेश्वर महाराज एक दृष्टांत देतात आहेत. जसं दूध मिळावं म्हणून लाथा मारणाऱ्या गाईला सगळं जगच दोराचा फासा घालतं, परंतु तीच गाय आपल्या वासरासाठी आपणहून पान्हा सोडते. याचा अर्थ प्रेमाचा अधिकार किती श्रेष्ठ आहे ते अर्जुना तू बघ. ज्ञानी पुरुषाला सर्व ठिकाणी मीच दिसतो. ज्याप्रमाणे एखाद्या डोहात घट बुडवला तर त्या घटाच्या आत आणि बाहेर जसं पाणीच असतं, त्याप्रमाणे तो भक्त माझ्यात एकरूप होतो. आमच्या दोघांचं वेगवेगळं अस्तित्व राहतच नाही. एरवी मी नाही अशी कुठली वस्तू आहे का? मला सांग, रसा वाचून कोणतं पाणी आहे? वारा कुणाला स्पर्श करत नाही, आकाश कुठं मावत नाही. थोडक्यात याचा सारांश असा, मीच असा आहे की जो संपूर्ण विश्व ज्याने व्यापला आहे. अर्जुना, मी तर भूत, भविष्य, वर्तमान या तीनही काळातील सर्व प्राण्यांना जाणतो, परंतु मला मात्र कोणताही प्राणी जाणत नाही. इच्छा द्वेष समुत्तेन द्वंद्व मोहेन भारत सर्व भूतानि संमोहम सर्गे यान्ति परंतप. अहंकार आणि देह एकत्र आले. बघा, ज्ञानदेव माऊलींनी फार सुंदर उपमा आणि अलंकाराचा याच्यामध्ये वापर केला आहे. अहंकार आणि देह एकत्र आले की इच्छारूपी मुलगी होते. कामरूपी तरुणीचा द्वेषाशी विवाह होतो, त्यातून द्वंद्व मोहरूपी मुलगा जन्माला येतो. अहंकार हा मूळ रूपी आजोबा त्याला वाढवतो, पोसतो. छळणारा मोह नेहमी धैर्याला प्रतिकूल वागतो. आशारूपी दुधाने तो पुष्ट होतो. धर्मनियमाला तो मानत नाही. तो असंतोषरूपी दारू पितो, उन्मत्त होतो आणि विषयरूपी महालात विकृतीरूपी स्त्रीसोबत राहतो. द्वंद्व मोहाने तो विकल्परूपी काट काटे पसरून निषिद्ध आचरणाच्या मार्गाने विचित्र संसाररूपी अरण्यात भरकटतो आणि मग महादुःखाच्या दांडग्या लुटारूंनी तो घेरला जातो.
परंतु हे सगळे वाईट मार्ग सोडून जे भक्त माझं भजन करतात त्यांना हे त्रैलोक्य आनंदरूप आहे असं समज. संत संग लाभला तर माणसाचं कसं भलं होतं याचं अगस्त्य ऋषींची फार सुंदर एक गोष्ट आहे. एकदा समुद्राच्या काठावर एका टिटवीने आपली अंडी दिली होती आणि अचानक समुद्राची एक लाट आते येते आणि ती अंडे ती समुद्राच्या आत घेऊन जाते. ती टिटवी दुःखी होते आणि ती अगस्त्य ऋषींकडे येते आणि त्यांच्याकडे ती समुद्राची तक्रार करते. हे बघून ऋषी संतप्त होतात आणि मग त्यांनी आपल्या तपसामर्थ्यांनी अख्खा समुद्रच पिऊन घेतला आणि त्या समुद्राला सांगितलं की ती अंडी तू परत कर तरच मी तुला तुझं पाणी परत करेन. आणि काय आश्चर्य, समुद्राने ती अंडी परत आणून दिली आणि मग ऋषींनी त्याला त्याचं पाणी परत केलं. ही अगस्त्य ऋषींची गोष्ट आपल्याला माहिती आहे. सारांश, चांगली आणि योग्य इच्छा असेल तर, आपल्या मनात जर सत्यसंकल्प असेल तर परमेश्वर काही ना काहीतरी उपाय करतो. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी पुढच्या अध्यायात. काही क्षण नामस्मरण करूया. स्थिती काल देश असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. रूप वर्ण वेश असो काही काना, जात पात गोत असो काही काना, आचार विचार उच्चार असो काही काना, नीती कीर्ती वृत्ती असो काही काना, योग भोग रोग असो काही काना, त्याग याग राग असो काही काना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. हरिओम.
छान, मस्त, छान झालं.
Sandeep sir.